स्वप्नील कवळी हा सुखा दुखासाठी काय प्रॉब्लेम आला की स्वप्नीलला फोन केली, रात्री बेरात्री हजर असतो.
स्वप्नील कवळीविषयी बोलायचं म्हणजे एक हिराच आहे तो, या आगाशी एरियामधला एक हिरा आहे. त्याचं कार्य म्हणजे नगरसेवक कसा असावा तर स्वप्नील कवळीसारखा असावा.
आणि सूर्याच्या प्रकाशाने सगळा अंधार पूर्णपणे निघून जातो, तसा स्वप्नील कवळी आमच्यासाठी सूर्यप्रकाश आहे आणि आमचा नगरसेवक स्वप्नील कवळी झाला पाहिजे.
आम्हाला खंबीरपणे माहिती आहे की आमचं स्वप्नील कवळी निवडून येणार आणि बहुमताने येणार आणि सगळ्या लोकांचे स्वप्न साकार करणार, बहुजन विकास आघाडीचं नाव करणार.
जे तुमच्याकडे लाईट गेली ना तर एम एस सी बीला फोन नाही करत, स्वप्नीलला फोन करतात. आमच्याकडे पाणी साचलं ना तर कोणाला अं, महापालिकेत फोन नाही करत, स्वप्नीलला फोन करतात. झाड पडलं फायर ब्रिगेडला फोन नाही, स्वप्नील कवळीला फोन होतो. ते ऑल इन वन पॅकेज आहे आमच्याकडे आगाशीमध्ये. आता फक्त एवढंच की त्याला एक टायटल मिळणार आहे. आणि
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण प्रभाग क्रमांक बारा आंबेडकर नगर या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या बरोबर सध्या बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ता आहेत, त्याचबरोबर उमेदवार स्वप्नील कवळी आहे. ज्या प्रकारे स्वप्नील कवळी यांचा आपण कार्यकिर्दी बघायला गेलो तर या चोवीस तास लोकांसाठी उपलब्ध असतात असं त्यांचा लोकांचं म्हणणं आहे. या सर्व गोष्टी कितपत योग्य आहे, कितपत खरं आहे, आपण जनतेकडेच जाणार आहे आणि जनतेला विचारायचा प्रयत्न करू. सध्या आपल्याकडे वरिष्ठ लोक इकडचे स्थानिक आहे. किती वर्षापासून आपण राहत आहे?
बोल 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 बोल.
आपण किती वर्षापासून राहता इकडे?
पस्तीस इथे राहतो, इथे आम्ही परमनंट आहे लहानपणापासून.
हा, परमनंट म्हणजे लहानपणा इकडे. काय वाटतंय स्वप्नील कवळींनी काय काय का
स्वप्नील हा चोवीस तास अ, जनतेच्या समोर अ, स- काम स- का- सक्रिय असतो.
आपलं काय म्हणणं आहे स्वप्नील कवळीबद्दल?
स्वप्नील कवळी हा सुखा दुखासाठी काय प्रॉब्लेम आला की स्वप्नीलला फोन केली, रात्री बेरात्री हजर असतो. कुठचाही काही प्रॉब्लेम आला, स्वप्नीलला सांगितलं की लोकसेवेसाठी एकमेव कार्यकर्ता असा आहे की त्यांनी एवढं कार्य केलेलं आहे की या आगाशी एरिया आणि संपूर्ण बारा नंबरमध्ये त्याचं कार्य उल्लेखनीय आहे.
आपलं काय मत आहे आपलं?
मी हरेश्वर पाटील. स्वप्नील कवळीविषयी बोलायचं म्हणजे एक हिराच आहे तो, या आगाशी एरियामधला एक हिरा आहे. त्याचं कार्य म्हणजे नगरसेवक कसा असावा तर स्वप्नील कवळीसारखा असावा. कोणत्याही वेळेला एखादं ऍक्सिडेंट होऊ द्या, एखादं रस्त्यात झाड पडू द्या, वायर पडू द्या, स्वप्नील कवळी हजर, समजलं का? आणि कोणी कॉल केला, ग- गटाचा प्रॉब्लेम असू द्या, चंबरचा प्रॉब्लेम असू द्या, स्वप्नील कवळी हजर. आणि सेवक असावा तर स्वप्नील कवळीसारखाच, आणि बहुमताने त्याला निवडून द्यायलाच पाहिजे, ही माझी इच्छा.
अजून लोकांकडे जाण्याचा प्रयत्न करू. इतर पण सर्व नागरिक स्वप्नील कवळीच्या समर्थनासाठी आलेले आहे. काय म्हणणार, आपलं काय मत आहे स्वप्नील कवळीबद्दल? आपलं काय मत आहे?
स्वप्नील कवळी हे हो प्रचारमध्ये फिरतात.
प्रचारमध्ये फिरताय, काय प्रतिसाद भेटतो आपल्याला?
जसं सूर्याचा प्रकाश असतो आणि सूर्याच्या प्रकाशाने सगळा अंधार पूर्णपणे निघून जातो, तसा स्वप्नील कवळी आमच्यासाठी सूर्यप्रकाश आहे आणि आमचा नगरसेवक स्वप्नील कवळी झाला पाहिजे.
पण समोर धुरंधर म्हणजे भारतीय जनता पार्टीचे लोक पण आहे, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोक, त्यामध्ये आपण स्वप्नील कवळी कशा प्रकारे बघताय?
जे कार्य करणार आहे तोच जिंकणार आहे. कार्य करणारा माणूस असतो तोच जिंकतो.
बाकी लोकांनी कार्य नाही केलं.
कार्य दिसायला पाहिजे, कार्य दिसते. रात्री दोन अपरात्री दोन वाजता जर फोन केला का स्वप्नील कवळी तेल पडलेलं आहे तर तो स्वप्नील कवळी व्हॉट्सअपवरती टाकतो का वाहनं व्यवस्थित चालवा, तेल पडलेलं आहे, त्याला काय गरज आहे, कार्य करतो म्हणून ते माहिती पडते.
कार्य करतो म्हणून माहित पडतं. महिला भगिनी सुद्धा यांना पण विचारायचं आपलं नाव काय वाटतं?
पूजा वागळे.
स्वप्नील कवळी आता त्यांच्या प्रचारासाठी आपण फिरताय,
आणि स्वप्नील स्वप्नील भाऊंना असं म्हणजे आमच्या इथे काय झालं, काही घडलं, त्यांना सांगितलं, त्यांना कॉल केला की बाबा गटाराची अशी अशी कामं आहेत, गटारं फुटल्यात किंवा असं लाईट वगैरे गेली का, त्यांना एक कॉल केला की ते लगेच धावत पळत येतात.
बाकीचे लोक आले का कधी अगोदर जे आपले आता नवीन सत्ता आली त्यांचे लोक?
नाही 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 नाही, त्यांना कॉल जरी केला तरी ते लगेच उचलतात आणि काय झालं आणि ते हां हो.
तर स्वप्नील कवळी बहुजन विकास आघाडी.
आमचा नगरसेवक स्वप्नील कवळी.
अजून लोक आहेत त्यांच्या त्याला विचारायचं करून ताई आपला काय म्हणणं आहे? ज्या प्रकारे स्वप्नील कवळी स्वप्नील कवळी या सर्व लोकांचा तोंडात एकच शब्द आहे. भारतीय जनता पार्टीने पण काम केलं आहे वर्षभरात, दीड वर्ष तुम्ही लोकांनी त्याला मत करून निवडून दिलंय, आता काय म्हणणं आहे तुझं?
जे लोक दिसतात ते काम करत नसतात, पण जे लोक लोकांमध्ये असतात ते काम करतात.
जोरदार टाळ्या.
आमच्या इथे जिम आहे, आज स्वप्नील कवळी आहे. इतक्या वर्षाची लोकांची जी अपेक्षा होती की स्वप्नील कवळी यावं आणि त्यांनी सगळ्यांसाठी काम करावं, आज ते आमच्या इकडे उमेदवार म्हणून उभे आहेत. जे दिवस रात्र अहोरात्र काम करतात, ज्यांचा मोबाईल कधीच बंद नसतो, चोवीस तास मोबाईल हा ऑन असतो, जो जनतेसाठी असतो. कधी नव्हे ते कुणाचाही कॉल येऊ दे, परत तो कॉल करणार आणि त्यांना रिप्लाय देणार. कुठे अग्निशामक दलाची गाडी पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे, लाईट गेली आहे तर अधिकाऱ्यांसहित सगळे आम्ही उपस्थित असतो. त्याच्यामुळे स्वप्नीलला लोक म्हणजे घराघरातून छोटी छोटी मुलं पण ओळखतात की हा बाबा हा स्वप्नील कवळी आहेत करून, ही त्यांची ख्याती आहे. आणि आगाशी आणि आपल्या जो एरियामध्ये त्यांना उमेदवारी दिलेली आहे, आम्हाला खंबीरपणे माहिती आहे की आमचं स्वप्नील कवळी निवडून येणार आणि बहुमताने येणार आणि सगळ्या लोकांचे स्वप्न साकार करणार, बहुजन विकास आघाडीचं नाव करणार. बहुजन विकास आघाडीचा धडाडीचा कार्यकर्ता असणार तो आमचा नगरसेवक फक्त स्वप्नील कवळी असणार.
मोठी गोष्ट आहे, ज्या प्रकारे आपण प्रत्येक प्रभागात आता चर्चा करणार गेलो त्यावर असं दिसलं नाही का ज्या प्रकारे वन साइड लोक त्यांच्या साईडला, पण आता स्वप्नील कवळे असे व्यक्ती आहे ज्यांना वन साइड लोक पसंतीदा करत आहे. आपल्या बरोबर वरुणजी पण आहे. वरुणजी काय म्हणणार, आपण पण बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ता आहे, स्वप्नील कवळी यांच्याबरोबर प्रचारामध्ये फिरताय, कसा प्रतिसाद भेटतो आपल्याला आणि काय विजन आहे तुमच्या लोकांचा?
मेन म्हणजे अ, जसं सगळ्यांनीच आता तुम्हाला सांगितलं, गेले सतरा वर्ष अविरत काम करतोय तो माणूस. इतका अ, कोणतंही पद नसताना अ, फक्त जनतेची सेवा करणं. आज फक्त तो काम करणार आहे, त्याला एक मागे एक पद लागलेलं असणार नगरसेवक स्वप्नील कवळी. आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून आप्पांकडे मागणी केली होती की आम्हाला आता हा नगरसेवक म्हणून बघायचा आहे. इतकी वर्ष झाली तो काम करतोय. स्वप्नील कवळी सगळ्यांचा, म्हणजे तुमच्याकडे लाईट गेली ना तर एम एस सी बीला फोन नाही करत, स्वप्नीलला फोन करतात. आमच्याकडे पाणी साचलं ना तर कोणाला अ, महापालिकेत फोन नाही करत, स्वप्नीलला फोन करतात. झाड पडलं फायर ब्रिगेडला फोन नाही, स्वप्नील कवळीला फोन येतो.
ते ऑल इन वन पॅकेज आहे आमच्याकडे आगाशीमध्ये. आता फक्त एवढंच की त्याला एक टायटल मिळणार आहे आणि ते टायटल मिळणारच याचं आम्ही अश्युरिटी करणार, आम्ही मेहनत करणार, आम्ही बघतो कोण समोर येतं त्याच्यात.
पण महत्वाची गोष्ट अशी पण आहे का सुषमा लुपीस ज्या तुमच्या परिसरातली माजी नगरसेवक होते, त्यांनी आपल्या पक्षाला रामराम केला आणि भारतीय जनता पार्टीला निवडलं, त्याबद्दल काय म्हणणार? कारण ते पण आपल्या पक्षातले माजी नगरसेवक होते, त्यांनी पण काम केलं होतं.
किती कार्यकर्ते होते पक्षप्रवेशाला? हे मागे जे कार्यकर्ते तुम्हाला दिसत आहेत भाड्याने आणलेले नाही आहेत.
बरोबर आहे.
आमचा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, आम्ही कार्यकर्ता जपणारा पक्ष आहे. आम्ही स्वतः सांगतो आम्हाला कोण पाहिजे नगरसेवक म्हणून. जसं मी सांगितलं, आम्ही सर्वांनी मागणी केली होती आम्हाला स्वप्नील बघायचं आहे, आप्पांनी त्याला तिकीट दिलं आणि आम्ही त्याच्यानंतर गॅरे हे घेतो, मेहनत घेतो, आम्ही जबाबदारी घेतो त्या माणसाला निवडून आणण्याची. एकही कार्यकर्ता कुठेही हल्ला नाही आहे. पक्ष जिकडे आहे तिकडे आहे. एक लक्षात घ्या, ह्या ज्या बातम्या बनतायत, हा नगरसेवक तिकडे गेला, तो तिकडे गेला, हा इकडे गेला, काय नाही आहे. समोरचा पक्ष कधी सत्तेत नव्हता हे लक्षात घेण्याची गोष्ट आहे. जे काय सत्ता भोगली आहे, जे काय नेते मंडळी झाली, हे आप्पांनी शून्यातून बनवलेले आहेत. आणि त्यामुळे जेव्हा हे उड्या मारतायत, कोणी आज तुमचा विकास मीच करणार, हा कोणता अट्टहास, मीच करायला पाहिजे, एवढं तुम्हाला झालंय. मग जेव्हा होतं तेव्हा करायचं होतं. सर्वांनी मागणी केली असती की ह्यांनाच द्या, साहजिक आहे. जसं आम्ही आज स्वप्नीलसाठी मागणी करतो, अख्खं गाव उभं राहिलं असतं का ह्यांनाच द्या, परत द्या. त्यांना माहिती होतं लोक आपल्यासोबत नाही आहेत, समोरून चांगल्या ऑफर येत आहेत, आपण तिकडे जाऊया, एवढंच आहे.
चांगले ऑफर येतात म्हणून बाकीचे नगरसेवक ते बहुजन विकास आघाडीला राम राम करून भारतीय जनता पार्टीचा दामन थांबलाय. आणि खुर्चीची लालसा असो, कोणी पैशाची लालसा असो, असं थेट कार्यकर्ता आता म्हणणं. सध्या आपल्या बरोबर स्वतः स्वप्नील कवळी उमेदवार आहे बारा नंबरचे आणि त्यांचा प्रतिसाद अति चांगल्या प्रमाणे लोकांमध्ये. काय म्हणणार, लोक आज तुम्हाला विजयी ठरवलेलं आहे आणि निवडणूक लढायची गरजच नाही, तरी तुम्ही प्रचार करताय.
अजून मी कार्यकर्ताच आहे, म्हणजे का कामाने मी लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. माझ्याकडे जेवढे जे आहेत हे माझे कार्यकर्ते आहेत, त्यांचा मी कार्यकर्ता आहे, मी एक त्यांचा सेवक आहे. मी जी कामं केली ती लोकांपर्यंत पोहोचली आहे म्हणून मला हे आप्पाने तिकीट दिलेलं आहे. आणि जे जे आता जे नगरसेवक म्हणून मी काही काम करणार आहेत, रस्ते, गटार, वीज, आमच्याकडे विजेचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करणार. गटारं जी झालेली आहेत पण काही तुटफूट झालेली आहे ती रिपेरिंग, संडासचे इथे प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करणार. आपल्याकडे आमच्याकडे बोळींला नेहमी ट्रॅफिक आहे, शनिवार रविवार माणूस दोन किलोमीटरची ट्रॅफिक असते. तिकडे पुरापड्यातून नवीन रस्ता करण्याचा प्रस्ताव म्हणजे मी लेटर लिहिलेला आहे तसं आता इलेक्शन नंतर ते आम्ही ते पूर्ण करूया त्याचा.
पाठपुरावा करून.
पण महत्वाची गोष्ट असं पण आहे की भारतीय जनता पार्टी ज्या प्रकारे म्हणते का बहुजन विकास आघाडी पस्तीस वर्षात होती, पस्तीस वर्षात त्यांनी कामकाज काही नाही केलं, फक्त स्वतःचा विकास केलाय. त्यामुळे आज ते लोक त्यांना सोडून जात आहे, जनता नाराज आहे आणि विधानसभामध्ये पण सुद्धा परिवर्तन बघायला भेटलं. पण आता नगरसेवक निव- महानगरपालिका निवडणुकीमध्ये कशा प्रकारे आपण लोकांना अधिकतम निवडून येण्यासाठी काम करणार?
लोक कामावर बघतात, ते पैशावर बघत नाही. मला जे तिकीट मिळाले माझ्या कामावर तिकीट मिळालेलं आहे आणि लोकांचा तर तुम्ही प्रतिसाद बघताय, त्याच्यामुळे माझ्या पाठीशी जनता उभी आहे. जनतेची सग संपूर्ण कामं कशी पूर्णत्वात नेईल त्याचा मी पाठपुरावा ने पुर- करत राहील.
धन्यवाद. बघितलं, हे होते स्वप्नील कवळी. ज्या प्रकारे स्वप्नील कवळी साठी सर्व नागरिक एकत्र झालेले, एकत्र म्हणजे काय, हे स्थानिक भूमिपुत्र, हे स्थानिक भूमिपुत्र गेले अनेक वर्षापासून इकडे लहानपणापासून मोठे झालेले आणि त्यांनी स्वप्नील कवळी असे अनेक उमेदवाराला या ठिकाणी काम करत असताना बघितलेलं आहे. पण काम नक्की कोण केलं? बहुजन विकास आघाडीचे सर्व सर्वे हितेंद्र ठाकूर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली असे प्रकारचे कार्यकर्ता उपस्थित झाले आणि त्यांनी पुढाकार घेऊन लोकांचे सेवक बनले. आता हा सेवक नक्कीच अगर महानगरपालिकेत नगरसेवक झाला तर किती विकास होईल ह्या सर्व गोष्टी आपलं बघण्यासारखं असेल. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनल मार्फत आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.